बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन संपून आता जवळपास चार महिने उलटले आहेत, तरीही या शोची चर्चा अजून सुरू आहे. घरात फॅमिली वीकेंडमध्ये वर्षा यांची बहीण सर्वांना भेटण्यासाठी आली होती. यावेळी निकी या घरातील खलनायिका आहे अशी तिची ओळख वर्षा उसगावकर यांनी करून दिली होती. हाच किस्सा त्यांनी नुकताच एका कार्यक्रमात सांगितला. वर्षा उसगावकरांचा हा व्हिडिओ व्हायरल होताच निक्कीचा संताप अनावर होऊन तिने एक पोस्ट शेअर केली आहे. या व्हिडिओमध्ये वर्षा उसगावकर म्हणाल्या की, निकीला मी सीझन पाचची खलनायिका म्हणायचे. एक दिवस माझी बहीण आली होती, तेव्हा मी निकीची ओळख सीझन पाचची खलनायिका अशी करून दिली होती. मग रात्री ती मला म्हणाली, ताई तुम्ही मला खलनायिका बोललात ते मला आवडलेलं नाही. मग मी तिला सॉरी म्हणाले, पण तू ज्या प्रकारे माझ्याशी वागलीस त्यावरून मी तुला नायिके थोडीच बोलणार. दिसते नायिकेसारखी आणि वागते खलनायिकेसारखी. निकी यावर स्पष्टच उत्तर देत म्हणाली, त्या मला खलनायिका म्हणाल्या, याबद्दल त्यांनी माझ्यासमोर दिलगिरी देखील व्यक्त केली होती. त्या ज्या काही म्हणाल्या त्यांचं त्यांना वाईट देखील वाटलं होतं. त्यांना ज्या क्षणी स्वतःची चूक समजली त्या क्षणाला त्यांनी माफी देखील मागितली होती. मग अशी दुटप्पी भूमिका कशासाठी? लोकांबद्दल जरा कमी बोला आणि मॅडम जरा स्वतःबद्दल बोलून आपलं घर चालवा. या दरम्यान बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन संपला असला तरीही निक्कीचं अनेकांची वाद सुरूच आहेत. यापूर्वी आर्या आणि तिच्यामध्ये पुन्हा एकदा वाद झाला होता. यावेळी निक्कीने इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर करत आर्याला सुनावलं होतं, तर आर्याने निक्कीला रॅपमधून सणसणीत उत्तर दिलं. तर निक्कीबद्दल तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.